शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड केली आहे, कोथिंबीर पिकाचं भरघोस असं उत्पादन काढायचं आहे, पण झालंय काय, उन्हाची हीट असेल, जोमदार जबरदस्त वाढ होत नाही, पानं पिवळी दिसत आहेत, मर रोग देखील होत आहे आणि एकंदरीतच म्हणावं असं आपल्या कोथिंबीरीचा धान्याचा प्लॉट जोमदार जबरदस्त अवस्थेत दिसत नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर पिकाला पाण्यातून काही खतं, औषधं, जैविक रासायनिक असतील, त्याचबरोबर कोथिंबीरीच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी वरून काही फवारण्या याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी या पाण्याच्या टंचाईमध्ये देखील कोथिंबीर पिकाची लागवड केली आहे आणि कोथिंबीरीला सध्याला बाजारभाव सांगायचा झाला तर 20 ते 22 रुपये जोडीला आहे. मग तुम्हाला अजून ताकद लावायची पण कमी खर्चात ताकद लावायची कशी, तर सुरुवातीला आपण कोथिंबीर पीक लागवड ते 15 आणि 20 दिवसापर्यंतचं नियोजन पाहूया. कसं असणार आहे, तर पाण्यातून काय करायचं आपल्याला, भरपूर शेतकऱ्यांना काय झालंय, कोथिंबीर उतरून आली पण मर दिसून येत आहे. मग पाण्यातून आपल्याला मॅटेलाक्झिल हे सोडून देणं गरजेचं आहे आणि मॅटेलाक्झिल तुम्हाला उपलब्ध होत नाही तर तुम्ही ट्रायकोसुडो या जैविक बॅक्टेरिया या देखील यामध्ये सोडू शकता. आता कोथिंबीर पिकाला ह्या लागवडपासून तर 15 आणि 20 दिवसापर्यंत एक महत्त्वाची फवारणी करायची आहे. ती कोणती, कारण पानं पिवळी दिसत आहेत, जोमदार वाढ दिसून येत नाहीये आणि थोडासा किडीचा अटॅक दिसतोय. यासाठी आपल्याला रेडोमिल गोल्ड प्रतिपंपासाठी एक पुडी, यामध्ये आपल्याला जिओ ॲग्रोचं CF tone घ्यायचं आहे प्रतिपंपासाठी 25 मिली याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला रोगार घ्यायचं आहे फक्त 10 ते 15 मिली याप्रमाणे घ्यायचे, जेणेकरून तुमची जबरदस्त कोथिंबीरीची वाढ होणार आहे. आता काही शेतकऱ्यांची कोथिंबीर 20 दिवसापासून पुढे गेलेली आहे. मग ह्या शेतकऱ्यांना जी महत्त्वाची फवारणी सांगतोय ना, तर ही करते वेळी आपल्याला काय करायचं यामध्ये, पहिलं तर एखादं टॉनिक यामध्ये घ्यायचं आहे, कारण उन्हाची हीट आपल्याला दिसून येत आहे आणि ग्रीनरी शायनिंग क्वालिटी आपल्याला दिसून येत नाही. त्यासाठी आपल्याला बायोस्पार्क पशुराचं हे लिक्विड घ्यायचं आहे प्रति पंपासाठी 30 मिली याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला कुमान येल घ्यायचं आहे. तर कुमान येल घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जबरदस्त आणि स्वस्तात मस्त एक कीटकनाशक घ्यायचं आहे, तर ते म्हणजे कराटे घ्यायचं आहे. व शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला कुमानियल, कराटे कीटकनाशक, बायोस्पार्क एल हे घ्यायचं यामध्ये आणि याचीच फवारणी करायची. पण जोमदार जबरदस्त वाढ, फुटवा, काळोखी, ग्रीनरी दिसत नाही, याच्यासाठी पाण्यातून 28-28-0 हे खत आहे प्रति एकरासाठी 4 किलो याप्रमाणे देणं गरजेचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या कोथिंबीर पिकाची जबरदस्त जोमदार वाढ झालेली दिसून येणार आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतील की ह्या पाण्याचं नियोजन कसं करायचं, तर लक्षात घ्या, ह्या उन्हाळ्यामध्ये काय होतं, काळ्या जमिनीमध्ये पाणी कमी द्यावं लागतंय, पण आपल्याला जी कोरडी म्हणजेच पोयटा असणारी पांढरी माती असेल, त्याचबरोबर काय होतंय खडकाळ जमीन असेल, यामध्ये काय करायचं आहे की तुम्हाला पाणी हे 2-2 3-3 दिवसांनी द्यायचं असतं. तर याच्याऐवजी काय करा, स्प्रिंकलर रेन पाईपचा वापर करा. 15-20 मिनिटं दररोज जरी चालू केलं, निश्चित स्वरूपात तुमची कोथिंबीर जबरदस्त डेव्हलप झालेली दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी ह्या टायमिंगला कोथिंबीर पिकाची लागवड केली आहे, पेरणी केलेली आहे, पण ह्या कोथिंबीर पिकाची जोमदार जबरदस्त वाढ, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, फुटवा दिसून येत नाही, पिवळी देखील पडली, मर देखील रोग होते. मग करायचं तरी कसं? तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जबरदस्त महत्त्वाची पाण्यातून काही खतं आणि वरून काही महत्त्वाची फवारणी ही सांगितलेली आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि कोथिंबीर पिकाला बाजारभाव हा पुढं तेजीतच राहणार आहे, त्यामुळं तुम्हाला कोथिंबीर पिकाची लागवड करायची असल्यास निश्चित स्वरूपात तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. आणि हो, जाता जाता एक कमेंट्स मला नक्की करायची, तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड केली असेल, कोणत्या फवारण्या केल्यात, त्याचबरोबर कोणती खतं यामध्ये दिलेली आहे ही देखील सांगायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.